नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण तुम्ही बघू शकता की पंढरपूरमध्ये आलेलो आहोत आणि इथं मागं जो आहे तो श्री संताबाई मठ आहे आणि समोर जो आहे तो सुप्रसिद्ध असा बंकट स्वामी यांचा मठ आहे. आज इथं आपण भल्या पहाटे पंढरपुरामध्ये विठुरायाचं दर्शन घ्यायसाठी आलेलो आहे आणि हा जो रोड आहे तुम्ही बघू शकता, हा रोड आहे आणि इथं ह्या रोडवरती लोकांची वर्दळ, भक्त भाविकगण जे तुम्ही बघू शकता इथं भल्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाले. आणि आतमध्ये जाऊन आपण हा संताबाई मठ कशा पद्धतीने आहे, इथं कुठल्या पद्धतीचं कार्य होतं हे देखील ह्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर स्टे कनेक्टेड विथ मी आणि आस्वाद घ्या या कार्तिकी एकादशीचा मायासोबत आणि विठुरायाच्या नामाच्या गजराने आपण ह्या आपल्या व्हिडिओची सुरुवात करतोय. Thank you very much, तुम्ही माझ्यासोबत राहा शेवटपर्यंत.
मंडळी, समोर पाहताय तो बंकट स्वामी महाराजांचा मठ आहे आणि अगदीच त्याच्या समोर श्री संताबाई मठ आहे. या मठामध्ये आत प्रवेश केल्यावरती आपणास पाहायला मिळते ते म्हणजे श्री संताबाई संजीवनी समाधीस्थळ. या मठाची एक खासियत म्हणजे इथं बाहेरील राज्यातून देखील बरेच भक्त भाविकगण येतात आणि विठुरायाचं दर्शन घेतात आणि या मठामध्ये क्षणभर विश्रांती का होईना घेतात आणि इथं विसावतात. समोर जे पाहताय ते भलं मोठं असं सभामंडप आहे आणि इथं वारकरी संप्रदायातील भक्त भाविकगण हे विठुरायाची आराधना करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सकाळच्या निहारीची वेळ झालेली आहे आणि मस्तपैकी पोहे आम्ही सर्वजण खातोय आणि तुम्ही देखील खायला या. सुरुवात करूया आपल्या व्लॉगला विठुरायाच्या नामगजराने. समोर पाहता ते वारकरी संप्रदायातील भक्त भाविकगण हे प्रदक्षिणा रोडवरून आपल्या विठुरायाच्या दर्शनाला जाण्यासाठी आसुसलेले आहेत.
तर नमस्कार मंडळी, आपण आता चाललेलो आहोत विठ्ठल दर्शनाला आणि तुम्ही बघू शकता माझ्यासोबत माझ्या कुटुंबातील सर्व व्यक्ती आहेत आणि आता आपण जाणार आहोत देवाच्या दर्शनाला.
विठ्ठल दर्शन, प्रदक्षिणा रोड.
काही थोड्याच अंतरावरती विठू माऊलीचं मंदिर आहे.
मंडळी, पंढरपूर हे श्री विठ्ठल व रुक्मिणी यांचे पवित्र असे स्थान आहे. पंढरपूर ही भारताची दक्षिण काशी व महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. श्री विठ्ठलाच्या प्राचीन मंदिराचा 1195मध्ये जीर्णोद्धार करण्यात आला. शहरात इतर देखील खूप सारी मंदिरे आहेत व अनेक संतांचे मठ व धर्मशाळा आहेत. पंढरपूर हे चंद्रभागा भीमा नदीकाठी वसलेले आहे. आषाढी व कार्तिकी एकादशी दिवशी खूप सारे भक्त भाविकगण आपल्याला पाहायला मिळतात आणि इथं अलोट अशी गर्दी आपणास दिसते.
इतरही दिवशी म्हणजेच 12 महिने महाराष्ट्रातून लगतच्या राज्यातून असंख्य असे भाविक भक्तगण विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी करताना दिसतात. मंडळी, समोर जाताना जे तुम्हाला अवतीभोवती सुंदरशी मंदिरं दिसत आहेत त्याचा आस्वाद घेत घेत आपण आता चंद्रभागेचं दर्शन घेण्यासाठी पुढे प्रस्थान करणार आहोत. आषाढी कार्तिकी वारीसाठी महाराष्ट्रातून विविध संतांच्या पालख्या ह्या पंढरपूर येथे वाखरी येथे येऊन थांबतात. मंडळी, विठ्ठल मंदिरात काकडा आरती, महापूजा, महानैवेद्य, पोशाख आणि धुपारती ह्या सर्व आरत्या इथं होतात आणि विठ्ठलाच्या नामगजराचा निनाद हा सबंध पंढरपुरासोबतच महाराष्ट्रभर पसरतो.
बघू शकता तुम्ही बरेचसे भक्त भाविकगण इथं चंद्रभागेमध्ये येऊन स्नान करतात, एक डुबकी घेतात आणि इथून पुढं देवाचं दर्शन सुरू होतं. तुम्ही बघू शकता अलोट अशी गर्दी तुम्ही माझ्या मागं पाहू शकता. कार्तिक एकादशी निमित्त बरेचसे भक्त भाविकगण इथं येतात.
मंडळी, आपण पंढरपूरमध्ये आलोय आणि भक्त पुंडलिक यांचं दर्शन घेतलं नाही असं होतच नाही. चंद्रभागेकाठी असलेलं सुंदर असं भक्त पुंडलिकांचं मंदिर पाहून डोळे अगदी थक्क होऊन जातात. चंद्रभागेच्या तीरावरती ज्ञानोबा तुकारामांच्या गजराने संबंध परिसर निनादून उठला आणि आता आम्ही अगदीच फ्रेश होऊन विठुरायाच्या दर्शनाला मार्गस्थ झालो. संत नरहरी सोनार महाराज चौकामधून आम्ही थेट विठुरायाच्या दर्शनाला पुढं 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 सरसावत गेलो. मंडळी, श्री विठ्ठल मंदिर हे पंढरपुराच्या मध्यवर्ती भागात वसलेले आहे आणि मंदिराला एकूण 8 प्रवेशद्वार आहेत. मंदिरातील मुख्य प्रवेशद्वार म्हणजे नामदेव महाराजांची पायरी असे संबोधले जाते. नामदेव महाराजांच्या पायरीखाली संत नामदेवांचं पार्थिव शरीर हे त्यांच्या इच्छेप्रमाणे पुरले गेले आहे. मंडळी, इथं त्यांची समाधी आहे.
त्याचबरोबर इथं या मंदिरात प्रवेश केल्यावरती विविध प्रकारच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. 3 लहान कप्प्यांचे मुक्तिमंडप आपल्याला पाहायला मिळते. 16 खांबांचं हे जे भलं मोठं असं मंडप आहे ते देखील आपल्याला पाहायला मिळतं. पंढरपुरामध्ये आतमध्ये प्रवेश केल्यावरती विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी खूप मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. होय मंडळी, खूप सारे भक्त भाविकगण महाराष्ट्रातून येतात. महाराष्ट्रातूनच काय, महाराष्ट्राच्या बाहेरून देखील सबंध भक्त भाविकगण येतात आणि भली मोठी अशी रांग आपणाला पाहायला मिळते. तुम्ही समोर पाहताय ते भक्त भाविकगण हे विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी भल्या पहाटे रांगेमध्ये उभं राहून मुखदर्शन त्यांचं व्हावं हीच त्यांची इच्छा आहे, आकांक्षा आहे. तर मंडळी, आता आपण मंदिराच्या अवतीभोवतीचा परिसर निहाळणार आहोत आणि थोडेफार गोष्टींची खरेदी करणार आहोत. पंढरपुरामध्ये आल्यावरती विठुरायाचा प्रसाद घेऊन तिथं अबीर, बुक्का, गुलाल, अष्टगंध ह्या गोष्टी घेऊन आपण पुढे पुढे सरसावणार आहोत. तुम्ही बघताय हा पश्चिम द्वार आहे आणि इथं बरेचसे भक्त भाविकगण ज्यांना आतमध्ये जायला शक्य होत नाही ते येऊन विठुरायाचं दर्शन घेतात. सुंदर असे स्टॉल इथं.
विठुरायाचं दर्शन घ्यावं आणि विठुरायाच्या चरणासमोर नतमस्तक व्हावं. सुंदर असं तुकाराम महाराजांचं मंदिर आपण पाहिलं आणि त्या मंदिरासमोर होणारा वारकरी भक्त भाविकांचा ही आरोळी आणि ही आस तुम्ही पाहिली. होय मंडळी, समोर जे पाहताय हेच आपल्या महाराष्ट्राचे संस्कार आहेत. थोड्या मोठ्यांच्या पाया पडलं जातं आणि तिथूनच आपल्याला आशीर्वाद मिळतात. समोरून पाहताय ते शिस्तबद्ध अशी वारकरी संप्रदायातील लोक आहेत आणि ते देवाचं नामस्मरण करत करत प्रदक्षिणा रोडवरून समोर मार्गस्थ होताना आपल्याला दिसत आहेत. मंडळी, तुम्ही नक्कीच महाराष्ट्रामध्ये राहून जर पंढरपूरला गेला नसाल तर मग काही उपयोगच नाही. यासोबतच महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून इतर संतांच्या पालखी देखील इकडच्या दिशेने प्रस्थान करतात. जवळपास 7 ते 8 लाख वारकरी पंढरपुरात येऊन आषाढी एकादशीच्या काळात भेट देतात.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपलं विठुरायाचं दर्शन झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आता आपण हा आपला व्हिडिओ समाप्त करतोय. तर I hope तुम्हाला पंढरपूरचं हे दर्शन आवडलं असेल आणि हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवर्जून भेट द्या पंढरपूरमध्ये, विठुरायाचं दर्शन घ्या.